मिळून.
तर मित्रांनो, आज अहिल्यादेवी केसरी अ, मैदान पार पडलं आणि त्यात अ, चार नंबरचा मानकरी ठरला आहे अ, आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर अष्टमी अष्टमी हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजा आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. नाना, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आज खऱ्या अर्थानं घरचा साज पळाला नाना, अ, काय सांगाल? आज पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन, कारण घरचा साज पळणं महत्त्वाचं असताना आज तो पळव पळाला आणि खऱ्या अर्थानं सेमीला तर अतिशय जोरात गाडी पळाली. काय सांगाल नाना?
आज कसं झालं, आता पेडगावपासून आम्ही करतो जवळ नववं आठवं नववं मैदान आहे आमचे.
हम्म.
गटमध्ये सीमेला कड, गटमध्ये सीमेला कड.
हां, बरोबर.
पण आज बैलाने बी झेटीनं धावून दिलं की कडनं बी आम्ही हाय तयार मालकासाठी म्हणून.
नक्कीच नाना, कारण मागच्या वेळेस पण हिंद केसरी मैदानात तेजा कडन होता. तुम्ही म्हटलं आता कडनं कडनं, पण आज तेजा म्हणला असेल की मी किती कडनं, पण आज पण कडनं पळणार नानासाठी पळणार.
नाही, बुंगायने बी आज कडन, पण आज कुठल्याही कडन आज समाधान बैलाने केलं.
हां,
कडे कडन पळून गोलाला पात्र झालं, सगळ्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली त्यांनी, आम्हाला समाधान आहे मोठं.
नक्कीच नाना. आणि आज घरचा साज कसं काय नियोजन झालं होतं?
घरचंच अचानक नियोजन रात्री झाले.
अं, म्हणजे शेटशी बोलणं वगैरे होऊन आपलं घरचा साज पळवायचा निर्णय घेतला.
हो हो, बैल जायची ती खरी ह्याला पा पंचवीस तारखेला सातेवाडीला, पण सातेवाडीमुळं आज म्हणलं हिथं मैदान करू म्हणून सगळी हिथं गाडी काढली आम्ही.
हम्म. आज नाना गटाला सेमीला खरं तर एक नंबरचा स्पीड लागला होता गाडीला. काय सांगाल गाडीबद्दल आजच्या?
नाही, गाडी चांगली पळाली बैलाने आमची प्ले सगळ्या प्रेक्षकाची जी मन जिंकून त्यांनी आनंद दिला सगळ्याला.
नाना, भुंगा बिंजोडला छान पळतोय, इकडं तुमच्या अं, नियोजनात पण चांगला पळतोय, एक नंबर पळतोय आणि पब्लिकला पण तो चांगला पळतोय. पण भुंगाच्या पळाबद्दल काय सांगाल?
बैल पब्लिकचं भिताडच आहे ती.
नक्कीच. आता तुम्ही बिंजोडला पण जाता मुंबईला, अं, तिकडचा पळ इकडचा पळ कसा वाटतो तीन फेऱ्यातला?
पळत काय ते, पण तीन फेऱ्याला मी आता ल- पहिल्यांदा ज्यावेळेस आम्हाला आणला सुरुवातीला आणला तेव्हा म्हणले तीन फेरं बैल काढू शकत नाही, पण ज्यावेळेस जेजुरीला आणला तिथे बी एकच केला त्यानं.
हम्म. नक्कीच नाना. आणि तेजा तुम्हाला खऱ्या अर्थाने हिरा म्हणून सापडला नाना,
नाही, आम्हाला हिराच भेटला तो.
कारण नाना तुमचं स्वप्न तो पूर्ण करतोय, प्रत्येक मैदानात तो गुलाल ठेवतोय तुम्हाला. नाना, काय सांगाल हो?
आणि ते जे आहे दिवाण आहे, भोंगा आहे, या तीन बैलाला एक तरी सारखा गुलाला आमचा कंटिन्यू आहे.
हां अं, नक्कीच नाना. आज अं, तुमच्याकडे भरपूर गाड्या होत्या आणि खऱ्या अर्थानं दिवाण्याच्या आणि पाखराची पण गाडी सुंदर पाहिली नाना.
आणि आता काय झालं, ती खाली चिखल झाला जरा, त्यामुळे तो पाखऱ्या घसरून पडल्यामुळे तो जरा झालं
हम्म. कारण आबा पण म्हटले की जरा खाली चिखल झाला होता त्यामुळं.
नाही. स्वतः आबाने जाऊन पुढे सांगितलं ना, आबा निकाल दिला होता आम्हाला, पण आबाने सांगितलं आमच्या गाडी नेमान लोभ आहे, आम्हाला काय नको निकाल दुसऱ्याला द्या.
हां, बरोबर. हम्म.
आबाने स्वतः सांगितलं.
म्हणजे बघा मित्रांनो, आबांचं पण मन किती मोठं आहे की स्वतःहून त्यांनी सांगितलं म्हणजे थोडक्यात.
आबा म्हणले ना ना काय झाले, म्हणले गाडी लागली, पण म्हणले ना आपल्याला म्हणले असंच झाले. म्हणले ना आबा तुम्ही जाऊन सांगा. आबा म्हणले, आबाने गेले आणि स्वतः सांगितलं की गाडी लॉबी झाली आमची म्हणून.
हम्म. नाना, आता खूप सारे नंदी तुमच्या नियोजनात आहे. कसं काय नाना तुम्ही एवढं नियोजन हँडल करताय? म्हणजे एवढे सारे नंदी तुमच्याकडे असतात, प म्हणजे नियोजन करता, पळतात पळतात वगैरे, कसं काय नियोजन करताय एवढं?
पहिरं कसं आहे, पहिरं ज्याची त्याला सांगितलं आपापला. आता आई ही पहिरं अजय शेठ, रवी पवार, की दादा हे शेटचा मुलगा शेट ही चार पाच जण या त्या दोन बैलांचं ह्या शेट भुंग्याचं शेट करतात, ज्या सर्जाचं ते मालक करते.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे असं ज्या त्याच्या ज्या पायऱ्या पायऱ्याच्यात कोणाच्या गुतत नाही.
पण नाना ज्यावेळी गट गट असतात ठीक आहे, पण सेमीला तुम्हाला अक्षरशः गाडीवरून कधी कधी जायला लागते खाली, म्हणजे सेमी एक झाला की तुम्हाला दुसऱ्या सेमीला पण कधी कधी जायला लागतं, धावपळ होते थोडी का नाही?
नाही लागतं जायला खाली ऐकते ते थोडी. आता कसं हे केलं पाहिजे माणसाचं, फक्त गुलालात गेले मग आनंद असतो.
हम्म. नक्कीच. आणि तुमचं पण आहे यात यश आणि तुमच्या सगळ्या टीमचं नाना, कारण आप आम्ही बघतो की तुम्ही ज्यावेळी असता सगळी तुमची टीम तुमच्या सोबत असते नाना, प्रत्येक वेळी तुमच्या बुध गावची सगळी टीम असते, टीमबद्दल काय सांगाल?
भूतची टीम असते, कलेडोनची टीम असते, भरपूर पोरं असते ती.
हम्म.
आता या गाडीत येताना दोन बैल आणि एकोणीस पोरं आहेत.
हां बर. आणि आज म्हणजे जीवन आपण हां
आणि जरी दुसरी गाडी पाठीमागं असली तरी त्या गाडीत बसत नाही, बैलाच्याच गाडीत बसणार.
नक्की नाना. आणि हे सगळे तुमच्या टीमचंच यश आहे थोडक्यात.
हो, टीमचं यश आहे.
आज आप्पा पण आले तुम्हाला भेटायला, कसं काय एकदम म्हणजे तुमचे संबंध जुनेच आहे, तुम्ही मागच्या वेळेस पण सांगितलं होतं.
जीवन आप्पा संबंध आपल्या घरातले मेवण्या मेवण्याचं जायचं.
नक्कीच. आज मैदान कसं पार पडलं चांगलं?
मैदान चांगलं केले त्याने. हां
नाना कुठंतरी आज सेमीफायनलला ज्यावेळेस आपली तेजा आणि बुंगाची गाडी पाहिली त्यावेळेस अं, तुमचा आनंद देखील चेहऱ्यावर दिसत होता, कारण जवळपास बारा ते तेरा मैदान कडच लागली आपल्याला.
हां कड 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 होते आम्हाला.
काय सांगाल?
आज कडन बैलांनी धावून दिले की आज आम्ही कडन मालकासाठी तयार आहे, पब्लिकसाठी तयार आहे म्हणून.
हां हां.
मग त्यानं आज प्रेक्षकांची मनं जिंकून दिली त्याने.
त्याचबरोबर मग नाना आता आपल्या सर्जाची बी गाडी गटाला चांगलीच पळाली, अंतरानं गट काढला, सेमीफायनलला पण गाडी चांगली, पण कुठंतरी उन्नीस वीस झालं.
हो, आता कसं झालं, चिकचिक वाज झाल्यावर घसराघस झाल्यावर बैलांचा आज गोळ होतोच
अं, सर्जा नाना सेमीफायनलला पळून आल्यावर थोडंसं दुखापत सर्जाला झाली. तुम्ही सर्जाला बघायसाठी गेला होता का? सर्जाला किती दुखापत झाली काय?
नाही. थोडं लागले त्याला गुडघ्याला, होईल एक दोन तीन दिवसात होईल कवर.
हां हां हां. नाना आता सर्जाच्या पळाबद्दल काय सांगाल आता तुमच्याकडं?
सरच्या ते वेगाचा शेवट, ते वेगा शेवटच आहे ते
हां हां. तर नाना कुठंतरी अं, त्याचा म्हणजे जुन्या पद्धतीचा स्वभाव आता दिसून यायला लागला की जेव्हापासून आता तुम्ही गाडीवर बसताय.
ना लागला ते. आज बी तो काव पळून जात नाही, पण आज बी त्यांनी आपली गाडीत भरताना त्यांना दिला असता.
हां हां हां. आता मगाशी पण आपण बैल असेल सेमीफायनल झाल्यानंतर आता मगाशी पण बैल सोडला म्हणजे पहिल्या फॉर्ममध्ये जसा तो तावत होता त्याच पद्धतीचा स्वभाव आता त्याचा परत झालाय.
हा हो झालाय.
आणि तेवढ्या स्पीडनं म्हणजे एक डबल स्पीडनं पळतो. त्यावेळेस अं, भैयांशी पण माझं बोलणं झालं की म्हटलं आज अं, सर्जा पहिल्या स्पीडमध्ये पळायला लागला, तर भैया पण म्हटले की नानांची कला आहे आणि नानांना सर्जा वेगळ्याच पद्धतीनं पळतो.
हां
हम्म.
त्यामुळे म्हटलं आता इथून पुढं पण कायम नाना सर्जाच्या गाडीवर बसतील.
हां
त्यांचा आवाज जरी ऐकला तरी म्हणलं की सर्जा चळपळ करत असतो, तो आता वेगळ्याच पद्धतीचा हे करायला लागलाय.
हां
काय सांगाल भैयांविषयी?
भयाविषयी का, भया माणूस देव माणूस आहे ते बी. आज त्या माणसाने एवढे केले म्हणा त्याला बी जिथं जाईल तिथं आमची सगळ्या इच्छा आहे म्हणजे प्रेक्षकाची जी सगळ्याची की त्यानं गुलालात राहिला तरी आम्हाला मोठा अभिमान वाटतो.
भैया आता अभिजित भैया इथं भुंगाचे मिलिंद शेठ आहेत, आता आपले आप्पा आहेत, तर बरीच अशी लोक तुम्ही जिवाळीची जपलीत की आता जवळपास आजच्या मैदानावर जर बघा गेलं तर ह्या एरियामध्ये एवढी गर्दी झाली होती की सगळे म्हणजे विठ्ठल नाना आणि त्यांच्या बाजूला सर्व स्तंभ असल्यासारखे सगळेजण उभे होते.
हम्म.
नाही, सगळे आपले जे जेवढी प्रेक्षक आहेत ना सगळ्यांनी पब्लिक मागं हटवून काढलं होतं.
हां
त्यांना आनंद होता की गाडी गोलाला तर राहावी, पण बैलांनी बी तेवढं पूर्ण त्यांचं पूर्ण केलं.
हां हां हां.
नाना आज अ, सर्जा ज्यावेळी निघाला होता त्यावेळी तू तुम्ही म्हटला मगाशी की सर्जा मला बघून थांबतोय वाटतं, नक्कीच म्हणजे तसं झालं असणार का नाही आज?
हां,
का हा तेच की, कारण हा अ, नाना काय सांगाल, आज तुमचा तेजा म्हणजे एक चांगली तुम्हाला एक वस्तू भेटली, हिरासारखाच तो मिळालाय, तुमचं नाव करतो नाना, कसं काय वाटतं एकंदर?
नाही गाडीत परत चढत नव्हता, दिला की चढवून त्याला.
एक दावणीला म्हणजे भुंगा पण आहे, तेजा पण आहे, दिवाण्या पण आहे.
हा, तेजानं असं आम्हाला केले तुम्हाला सांगतो आता आम्हाला तो फसून लक्ष्मी लागलेली आहे आम्हाला ती.
हम्म. हां
हलक्या मैदानात तो गॅरंटी त्याची राहायची नसती, पण मोठ्या मैदानात कायम राहतो.
हां हां मोठ्या नक्कीच, म्हणजे मोठ्या
तो हिंदकेसरी मैदानात राहतोच.
नक्कीच. आता ही जोडी आज चांगली खऱ्या अर्थानं तुम्हाला आज असं वाटलं का सेमीलाच माझा फायनल होता असं?
सीमेचाच फायनल झाला माझा.
बरोबर, कारण खऱ्या अर्थानं नाना आता तुम्ही बघताय की पब्लिकमुळं खूप सारे प्रॉब्लेम येतात गाड्यांना, पण पब्लिकनं पण साथ दिली आज.
आता आमची जेवढी ही पोरं सगळे आहेत ना, सगळे पोरं म्हणत होते की नाना म्हणले आपल्याला कडेच येणार, तर तर आठ नंबरला गाडी पुकारली.
हां कड आली तरी पण अ, ह्या जोडीनं करून दाखवला आज, कारण तो फायनल असल्यासारखा तुमच्यासाठी होता.
दाखवलं. हो,
नक्कीच अ, आज चार नंबरचा मानकरी झाला नाना. आणि अ, भुंगाबद्दल काय सांगाल? आणि आज मिलिंद शेठ पण आले होते, पण आज जरा ते अ, म्हणजे थोडं अडचण होती त्यांना, ठीक आहे, पण अ, काय सांगाल, त्यांना पण आज थोडा आनंद होताच.
हम्म. आनंद आहे, आनंद प्रत्येकाला कसा आहे.
हां
आता तुम्हाला सांगतो, आम्हाला बैलांनी हारला जितला तरी आम्हाला त्यांचं काही टेन्शन नाही बैलांचं, कारण सगळीच जी काय आलेली आहे ते कोणतरी नवीन चेहरा दिसावा आमची बी इच्छा आहे.
बरोबर, नक्कीच,
पण प्रेक्षकासाठी बैल पळतात.
बरोबर.
ना ना आता अं, कुठंतरी एवढे तीन चार बैलांचं नियोजन करायचं म्हटल्यानंतर न आता तुमची पूर्ण टीम आहे, तुमचे सहकारी मित्र कायम तुमच्या बरोबर असतात, आता मुश्रीफ ड्रायव्हर असतील ते तुम्हाला एक मोलाची साथ अं, देतात, कारण एका वेळेस काय वेळेस कसं होतं सेमीला वगैरे गाड्या एकत्र लागते त्यावेळेस मुश्रीफ
नाना हां
मग एकामेकाला मॅच करतो.
ड्रायव्हर त्यांची. हां
मुश्रीफ आहे, सनी आहे, अर्जुन आहे, अक्षय आहे, चार पाच जण ड्रायव्हर आहेत आमच्याकडे.
हां हां. आणि एवढ्या टॉपच्या गाड्या म्हटलं की कधी कधी एका सेमीमध्ये लागतात.
आणि नवीन एक आत्ता हे मेहमानगडचा एक आहे, तो एक असं चार पाच जण पाच सहा जण आहेत त्यात.
बर, बरोबर. तर कुठंतरी नाना आता एक अं, हे जिव्हाळ्याचे तुमचे संबंध आहेत, तुम्ही लोकांशी आणि तुमचा स्वभाव पण त्या पद्धतीने, त्यामुळे लोक तुमच्याशी जोडली जातात. बरेच लोक तुम्हाला भेटण्यासाठी येतात. आता आपण प्रत्येक मैदानामध्ये बघत असतो, तुम्ही फायनल घेतल्यानंतर इथपर्यंत यायचं म्हणजे तर अर्धा पाऊण तास लागतो बैला, पण त्यावेळी लोक फोटो वगैरे काढण्यासाठी येतात.
हां, नाही हौस आहे त्यांना म्हणून येते तेव्हा आपण त्यांना दुखवायचं नाही.
बरोबर.
नाना तेजाला तुम्ही घेतल्यापासून तुम्हाला असं कधी वाटतं का तेजाचं माझं कधीच म्हणजे जे पैसे फेडलेत असं वाटतं का?
त्याच्यानं आमचं पांग फेडलं जिथं जिथं मेन मेन आम्हाला अजून गावच्या अड्ड्यात म्हणजे क कलेडोनला ह्याच्या टॉपची ह्याच्यापेक्षा बैल होती भावांच्याकडे पहिली, पण तिथं त्यांना कधी गट गावला नाही, पण तिथे तेजाने त्या दोन्ही अड्ड्यात एक एक नंबर करून दिला आम्हाला.
हां बरं, म्हणजे ज्यावेळी भेटलं त्यानंतर ना तुमचं थोडक्यात म्हणजे त्यानं पांग फेडलं म्हणतात.
त्यानं पान फेडलं आमचं त्यानं.
नक्कीच नाना, तुमच्या दावणीला म्हणजे एक अ, शुभ हेच आहे की अ, चांगले नंदी घडतायत, तुम्ही घडवतायत आणि त्याच्या मागे सगळी तुमची टीम आहे, जी टीम मैदानात प्रत्येक वेळी दिसते आणि अ, भरपूर त्यांचं काम असतं आणि ते बरोबर पार पाडतात. नाना, हीच तुम्हाला पुढं अजून शुभेच्छा की अजून तुमच्या दावणीला खूप सारे नंदी येतील आणि तुम्ही ते घडवण्याचं काम करणार आणि तुम्ही अजूनही ड्रायव्हर घडवताय, मुश्रीफ ड्रायव्हर असतील, अजून दोन तीन ड्रायव्हर तुम्ही घडवताय, अजून असंच घडवताय, हीच तुम्हाला शुभेच्छा नाना.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.